नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे आणि पूजा विधी काय आहे याबद्दल जाणून घेणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला हे व्रत केलं जातं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी 21 जून शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. धार्मिक मान्यतांनुसार यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. असे मानले जाते की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजांसह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर कधी आहे शुभ मुहूर्त काय आहे या व्रताचा? ज्येष्ठ पौर्णिमा 21 जून 2024 रोजी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल आणि 22 जून रोजी सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार 21 जून 2024 रोजी वटपौर्णिमा साजरी होईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी 5 वाजून 24 मिनिटं ते 10 वाजून 38 मिनिटांपर्यंत आहे. आता पूजेचं साहित्य काय लागणार आहे तर हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, सौभाग्य अलंकार, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याचे पान, सुपारी, पैसा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सतीमातेचा फोटो किंवा सुपारी. आता पूजा विधी काय आहे तर प्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करावा. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. गणपतीची हळद, कुंकू, अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सती मातेच्या सुपारीची पण पंचोपचार पूजा करावी. हळद, कुंकू, सौभाग्य अलंकार अर्पण करावेत. वडाच्या मुळाजवळ अभिषेक करावा. यावेळी पुरुष सुक्तासह षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजन व आरती करावी. वडास हळद कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वडाच्या झाडाला सुती दोरा गुंडाळून 5 प्रदक्षिणा घालाव्यात. 5 सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी.
सुवासिनींसह सावित्रीच्या कथेचं वाचन करावे. अशा प्रकारे पूजा संपन्न करावी. त्यानंतर प्रार्थना करावी की मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. अशा प्रकारे वटसावित्रीची पूजा करावी. त्यानंतर संध्याकाळी उपवास सोडावा. तर ही होती वटपौर्णिमा व्रत पूजाविधी शुभमुहूर्त याबद्दलची माहिती. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.